नमस्कार, Maha 83 DailyNewsमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी आपण पाहत आहात ठाणे पूर्वेकडील काशी आई मंदिरामधील संपूर्ण मंदिराला केलेली नारळाची सजावट. आज श्रावणी मंगळवार आहे आणि मंदिरामध्ये फुलांची तसेच वेगवेगळ्या फळांची आकर्षक सजावट केली जाते. अनेक लोक या दिवशी उपवास करतात आणि देवी पार्वतीची पूजा करतात. विशेषतः विवाहित स्त्रिया मंगळागौरीचे व्रत करतात. आपण जाणून घेऊया या काशीआई मंदिराचे अध्यक्ष बाळा केदार यांच्याकडून आजच्या या शहाळ नारळ सजावटीचे महत्त्व काय.
प्रथम काशीआई माते की. ठाणे पूर्व विभागातील स्वयंभू जागृत देवस्थान श्री काशीआई मंदिर या मंदिरामध्ये विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम होत असतात. जसं नवरात्र उत्सव असू दे, देवीची जत्रा असू दे, त्याचप्रमाणे हा श्रावणी मंगळवार श्रावणात पवित्र अशा श्रावणामध्ये आम्ही चारही मंगळवार विविध प्रकारे मंदिरामध्ये सजावट करून देवीची वाडी भरून इथे आम्ही हा उत्सव साजरा करत असतो. आज श्रावणातला दुसरा मंगळवार आहे. पहिल्या मंगळवारी फुलांची वाडी होती आणि आज हा श्रावणातला दुसरा मंगळवार आहे. दुसऱ्या मंगळवारी आपण इथे पाहत आहे की शहाळ नारळांची वाडी भरलेली आहे आणि देवीला सजवण्यात, मंदिर सजवण्यात आलं, देवीला सजवण्यात आलेलं आहे. आणि हे नारळाची वाडी याकरता, कारण नारळ हे श्रीफळ आहे आणि श्रीफळ हे देवाला अतिप्रिय असते, म्हणून ही नारळांची वाडी आज श्रावणातल्या दुसऱ्या मंगळवारी भरण्यात आलेली आहे. आणि यानंतर सुद्धा तिसऱ्या मंगळवारी सुद्धा विविध प्रकारची वाडी असेल, चौथ्या मंगळवारी सुद्धा वाडी असेल. तर भक्तगणांना एकच विनंती आहे आणि आग्रहाचे आमंत्रण आहे की आपण सर्वांनी आज या ठिकाणी येऊन ही नारळाची वाडी बघून देवीचा दर्शन घेऊन देवीचा शुभाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा आणि असंच आपल्यावर आमच्या काशीआईची कृपा राहू दे, हेच या ठिकाणी मी आज सांगेन. वाडी भरत असताना 501 नारळ, शहाळ नारळ आम्ही वापरलेले आहेत. आणि हे नारळ सजावट करत असताना मंडळाचे सर्व कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते, त्यांनी सर्वांनी मेहनत घेऊन रात्री उशिरापर्यंत ही वाडी भरलेली आहे, ही नारळांची सजावट केलेली आहे. आणि नारळ का, कारण का नारळ हे श्रीफळ आहे आणि श्रीफळ हे देवाला प्रिय असते, आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आणि आपण देवाच्या चरणी अर्पण केल्यानंतर त्या श्रीफळाचा जो आपल्याला आशीर्वाद मिळतो ते आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, असा आमचा सर्व भक्तांचा अनुभव आहे आणि आमचा तसा मानस आहे. त्याच्यामुळे आम्ही ही आज नारळांची वाडी भरलेली आहे. धन्यवाद.